Hello everyone, कसे आहेत तुम्ही सगळे? खूप दिवसांनी मी आज ब्लॉग करते कारण जरा घरातल्या इश्यूजमध्ये होते. आज मी चालली आहे एक नाटक बघायला. मस्त नाटक आहे, महेश मांजरेकरांचं नाटक आहे आणि मी तुम्हाला दाखवते नाटकाचं नाव काय आहे ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल. Okay, stay tune. तर आपण आता आलेलो आहे नाटक बघायला.
यो यो यो.
नाटकाचं नाव मी तुम्हाला रिव्हील करते आतमध्ये. हे बघा, हे पहा, हे आहे त्या नाटकाचं नाव, कुणीतरी आहे तिथे. I think हे हॉरर आहे, आपण बघूया आता. कुणीतरी आहे तिथे असं या नाटकाचं नाव आहे. महेश मांजरेकरचं नाटक आहे, माझा फेवरेट आहे Mahesh Manjrekar. Marathi Bigg Boss host होते आणि मी त्यांच्यासाठी मराठी बिग बॉस पाहायचे.
मजा येईल.
समोरून बघा. अर्जुन, कसं वाटतंय तुला?
आणि आता आम्ही बघू कसं आहे शो, मग आम्हाला कळेल.
सगळे म्हणतात हॉरर आहे, बघूया आम्ही घाबरतो का बघू ते.
हॉरर आहे, हॉरर आहे. आमच्या मी कॅपॅसिटी बघू की.
आम्ही घाबरलो तर आम्ही तर डिसाईड करू हे हॉरर होतं की नाही ते.
नाही घाबरलो तर मीडियम मीडियम.
ओके, काय अभि, बरोबर ना? आम्ही घाबरलो तर हे नाटक हॉरर आहे.
बरोबरच.
ओके,
मस्त घातलेत ना शूज, मला आवडले शूज.
स्मार्ट आहे.
अभय, तुला यांच्या.
काही बोलून जाता तुम्ही, ऐकताय त्याचं? बसा सगळ्यांनी बसा. ए वकील, चल वाच.
माझी
आणि आमच्या नाटकाचे निर्माते.
आम्ही नाटक पाहिलं, नाटक एकदम छान होतं. हॉरर तर नव्हतं, मला ते थ्रिलर वाटलं. नाटक एकदम मस्त होतं, मस्त वॉच, फर्स्ट वॉचसाठी चांगलं आहे. आहे ना अर्जुन? नाही,
तर जाऊया आता घरी.
मस्त होतं नाटक.
एक्सलंट नाटक. असेच प्रयोग होत राहावे आणि याच्यामध्ये थरार आहे आणि क्लायमॅक्स पण चांगला आहे आणि सगळ्या न्यूकमर आर्टिस्टने खूप चांगलं चांगलं काम केलेलं आहे.
हो, हॉरर असं नाही वाटलं, थ्रिलर वाटलं हे नाटक ॲक्च्युली, है ना? थ्रिलर होतं.
आणि माझ्या मित्राने ते प्रोड्यूस केलं आहे, राहुल भंडारेने, आणि त्यामुळे ते अतिशय सुंदर नाटक आणि खूप नाटक चालेल.
हो हो, ह्याचा खूप चांगला मित्र आहे तो,
हे अख्ख्या महाराष्ट्र दौरा हा नाटक सक्सेसफुल होईल.
खूप छान.
तो मी नव्हे. काय झालं किंचा?
तिच्याशी आपण आता हर्षद अटकरे बरोबर आहोत आणि खूप छान नाटक होतं आणि अफलातून काम केलेलं आहे ह्याने. ह्याचं या फुलाला सुगंध मातीचा कलर्स मराठीवरची Star Pravaah, sorry sorry sorry, star प्रवाहावर यायचं सिरियल, ती मी नेहमी पाहायचे आणि माझा मिस्टर पण पाहायचं आहे आणि माझी खूप इच्छा होती याला एकदा तरी मी भेटेल म्हणून आणि मी भेटले.
नाही, star star. Thank you so much. माझ्या प्रयोगाला येऊन भेटलो.
मी first time. Hello everyone, welcome to my channel. आणि नाटकातलं दुसरं पात्र हे विक्रांत, यांनी पण खूप छान काम केलेलं आहे.
विक्रांत.
फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा नाटकाचा आणि तो खूप छान झाला. मला खूप आनंद झाला आहे आणि सगळ्या कास्टने खूप सुंदर काम केलेलं आहे आणि स्पेशली ह्यांच्या म्हणजे जी लँग्वेज होती ती आपली होती असं मला वाटलं आणि एकदम छान वाटलं.
Thank you, thank you. परत कधी जमलंच तरी या परत परत.
या या शुअर.
Thank you.
अभय, कसं वाटतंय तुला नाटक पाहून, एक्सपिरियन्स?
चांगलं वाटलं.
अर्जुन, रिअल कमेंट आहे, रिअल, जबरदस्ती नाहीये की आवडलं.
चांगलं. मला मला एवढं नाटक आवडलं नाही, पण ठीक होतं. म्हणजे मी, हा, म्हणजे मी खूप सारे असे इन्स्टा, म्हणजे आपलं नेटफ्लिक्स बिटफ्लिक्सवर शो बघतो ना, तर मला.
ओके ओके होता. हा, अर्जुनला हिरो म्हणून घ्या कोणीतरी. मला असं वाटतं की तो खूप गुड लुकिंग मुलगा आहे. He is very पण टॅलेंटेड आहे आणि इन्स्टावर पण आता हल्ली सध्या छा गया यार.
Thank you, thank you, thank you, thank you.
तर मी सांगते, प्लीज मला तर सबस्क्राईब करत नाही आहात तुम्ही, माझ्या भाच्याला फॉलो करा. ओके. माझे सबस्क्रायबर वाढायचे सोडून कोण जात आहे माझ्या सबस्क्राईब मधून निघून?
करतो करतो, सबस्क्राईब करतोय.
जरा पण कळत नाही का हो तुम्हाला माझ्या चॅनल सबस्क्राईब करायचं? आता मी घरी आलेली आहे, नाटक पाहिलं, एन्जॉय केलं आणि सगळे बडबडत आम्ही वर आलो तर आम्ही एकत्र बोलायचंच विसरून गेलो. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर जरूर करा आणि असेच सगळ्यांनी आनंदी राहा, खुश राहा आणि नाटक बघायला नक्की जा. नाटकाचं नाव होतं कुणीतरी आहे तिथे, असं हॉरर नाटक होतं, जे हॉरर कम थ्रिलर होतं, पण छान होतं. बाय.